शाळेत, कॉलेजमध्ये एका तरी विद्यार्थ्याचं इंग्रजी शिकवणाऱ्या मॅडमवर क्रश असतं. मॅडमला इम्प्रेस करण्यासाठी आपलं इंग्रजीचं ज्ञान दाखवण्याचा तो विद्यार्थी नेहमीच प्रयत्न करत असतो. अर्थात याचा अनुभव आपल्याला प्रत्येकालाच आला असेल. कॉलेजमध्ये फर्स्ट इयरला शिकणारे विद्यार्थी तर या नव्या अनुभवानं हुरळून जातात. अर्थात हे प्रेम कधीच पूर्णत्वाला जात नाही आणि त्याची खंतही कोणाला वाटतही नाही. पण आता सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय, ज्यामध्ये कॉलेजातला एक विद्यार्थी त्याला शिकवणाऱ्या मॅडम सोबत लग्न करताना दिसतोय. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर वेगवेगळ्या चर्चा पुढे यायला लागल्या. पण आता तर तो विद्यार्थीच बेपत्ता असल्याचं बोलल्या जात आहे. नेमकं हे अजब गजब प्रेमाचं प्रकरण काय आहे? या व्हिडिओ मागची सत्यता काय आहे? तो मुलगा बेपत्ता का झालाय? या सगळ्या प्रश्नांची उकल या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत Maharashtra Bhumi. पश्चिम बंगालमधल्या मौलाना अब्दुल कलाम आझाद तंत्रज्ञान विद्यापीठात एक अजब गजब आणि गोंधळ उडवणारा प्रकार घडलाय. अल्पाइड सायकोलॉजी विभागाच्या प्रोफेसर असलेल्या पायल बॅनर्जी यांनी आपल्या प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यासोबत वर्गातच लग्न केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालाय. या विद्यार्थ्यानं त्याच्या ज्या मॅडम सोबत लग्न केलं त्या शिक्षिकेचं नाव आहे पायल बॅनर्जी. झालं असं की पायल बॅनर्जी या लाल बनारसी साडी आणि केसात गुलाबाचे फूल माळून नटून थटून वर्गात आल्या. वर्गातल्या एका विद्यार्थ्यानंही पारंपरिक कपडे घातलेले होते. त्यानंतर दोघांनी वर्गाच्या मधोमध उभं राहून एकमेकांना फुलांची माळ घातली. या विद्यार्थ्यानं आपल्या प्रोफेसरच्या कपाळावर कुंकू लावलं. विशेष म्हणजे विद्यार्थ्याच्या खांद्यावर असलेली शॉल प्रोफेसरच्या पदराला बांधली. सगळं काही लग्नासारखं घडत होतं. अर्थात हे पाहून वर्गातले विद्यार्थी देखील अवाक झाले होते. आता या घटनेचा व्हिडिओ काही विद्यार्थ्यांनी सोशल मीडियावर टाकलाय. अर्थात हा सगळा प्रकार अजब गजब असल्यामुळं तो वाऱ्यासारखा पसरलाय. त्यानंतर विद्यापीठ प्रशासनानं या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन प्रोफेसर पायल बॅनर्जी यांना सक्तीच्या रजेवर पाठवलंय. तर व्हिडिओत दिसणारा विद्यार्थी बेपत्ता असल्याचं बोलल्या जात आहे. आता या घटनेनंतर प्रोफेसर पायल बॅनर्जी यांना अर्थातच या सगळ्याचा त्रास सहन करावा लागला. त्यामुळे त्यांनी पुढे येऊन या सगळ्या प्रकरणासंदर्भात स्वतःच खुलासा केला. त्यांनी सांगितलंय की हा सगळा फक्त सायकोड्रामा होता. वर्गात विद्यार्थ्यांनी मला नवरीची भूमिका करण्याची विनंती केली होती आणि मी ती स्वीकारली. अर्थात याबद्दल इतर शिक्षकांनाही माहिती होती आणि त्यांनी परवानगी सुद्धा दिली होती. या सगळ्या प्रयोगातून मानसशास्त्रीय संकल्पना समजावून सांगण्याचा उद्देश होता, असंही त्यांनी सांगितलंय. पण या घटनेला सोशल मीडियानं वेगळं वळण दिलंय. अनेकांनी हा प्रयोग चुकीचा असल्याचं मत मांडलं असून काहींनी शिक्षणातील शिकवण्याच्या या नव्या दृष्टिकोनाची नाविन्यपूर्ण संकल्पना म्हणून त्याला समर्थन देखील दिलंय. यातला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पायल बॅनर्जी यांनी या घटनेला षडयंत्र असल्याचं सांगत हा आपल्या विरोधात कट रचला असल्याचे आरोपही त्यांनी केलाय. कुणीतरी मुद्दाम हा प्रकार उघडकीस आणून सोशल मीडियावर पसरवलाय, हा मला बदनाम करण्याचा डाव आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. आता विद्यापीठ प्रशासनानं या प्रकरणाचा तपास सुरू केला असल्याचं बोललं जात आहे. आता या शिक्षिकेच्या म्हणण्यानुसार हा शिकवण्याचा एक प्रयोग होता हे मान्य केलं, तर हा प्रयोग योग्य वाटतो का?
याबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा.